हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला वर्तुळ प्रकरणामधील उदाहरण सोडवायचं आहे. उदाहरणामध्ये दिलेलं आहे आपल्याला आकृतीमध्ये प्रत्येकी 3 सेमी त्रिज्येची केंद्र ए, बी व सी असणारी वर्तुळे एकमेकांना बाहेरून स्पर्श करतात, तर लेंथ ऑफ AB बरोबर किती, लेंथ ऑफ BC बरोबर किती आणि लेंथ ऑफ AC बरोबर किती. आता या ठिकाणी हे केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या आपण R1 घेणार आहोत. आता त्रिज्या जर म्हटली आपण तर यांचा सामायिक शिरोबिंदू बघा, दोन बाह्य वर्तुळांचा सामायिक शिरोबिंदू इथं L आहे, म्हणून ए केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या आपण काय म्हणणार, AL, आणि दुसरी त्रिज्या काय येणार आहे, AN. त्यांचं माप काय आहे, R1, R1 बरोबर 3 सेमी, कारण एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. मग आपण इथं लिहून घेऊ, ए केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या बरोबर AL बरोबर AN बरोबर R1 बरोबर 3 सेमी. त्याचप्रमाणे बी केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या बघा, बी केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या BL आणि BM, BL बरोबर BM बरोबर आपण R2 घेणार आहोत, त्याचं सुद्धा माप 3 सेमी. उदाहरणामध्ये दिलेलं आहे, प्रत्येक वर्तुळाची त्रिज्या ही 3 सेमी आहे. त्यानंतर सी केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या बरोबर सी केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या CM आणि CN बरोबर आपण R2 घेणार आहोत बरोबर 3 सेमी. आता आपल्याला लेंथ ऑफ AB काढायचं आहे. आता यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल, ए बिंदू, L बिंदू आणि बी बिंदू हे तिन्ही बिंदू एकरेषीय आहेत, कारण ही बाह्यस्पर्शी वर्तुळे आहेत आणि या बाह्यस्पर्शी वर्तुळांचा जो सामायिक शिरोबिंदू आहे L आणि त्या वर्तुळांचे केंद्रबिंदू हे तिन्ही बिंदू एकाच रेषेवर असतात. आणि या दोन केंद्रबिंदूमधील जर अंतर आपल्याला काढायचं असेल तर आपल्याला त्या दोन त्रिज्यांची बेरीज करावी लागते, त्या दोन वर्तुळांच्या त्रिज्यांची बेरीज करावी लागते. म्हणून आपल्याला असं म्हणता येईल लेंथ ऑफ AB बरोबर, तर ABचं माप काढताना आपल्याला काय करता येईल, AL plus BL, length of AL plus length of BL. आता AL म्हणजेच काय, R1, आणि BL म्हणजे R2. दोघांची बेरीज केली तर 3 अधिक 3 बरोबर 6 सेमी. म्हणून लेंथ ऑफ ABचं माप आपल्याला म्हणता येईल 6 सेमी. त्याचप्रमाणे आता आपल्याला लेंथ ऑफ BCचं माप काढायचं आहे. तर BCचं माप काढताना बी केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या BM, length of BM plus C केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या CM, दोघांची आपण बेरीज करू. म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल R2 plus R3. इथंसुद्धा बी केंद्र असलेले वर्तुळ आणि सी केंद्र असलेले वर्तुळ यांचा सामायिक शिरोबिंदू यम आहे. बी, यम आणि सी हे तिघं बिंदू एकरेषीय आहेत आणि त्या दोन वर्तुळांच्या त्रिज्येमधील अंतर जर आपल्याला काढायचं असेल तर त्यांच्या त्रिज्यांची आपल्याला बेरीज करावी लागेल. म्हणून आपण लिहिलं लेंथ ऑफ BC बरोबर length of BM plus length of CM आणि दोघं अंतर जे आहे ते आपण R2 आणि R3 घेतलेले आहेत. त्यानुसार R2 plus R3 बरोबर 3 अधिक 3 बरोबर 6 सेमी आणि म्हणून BCचं माप मिळालं आपल्याला 6 सेमी. आता त्याचप्रमाणे ACचं माप काढायचं आहे आपल्याला. लेंथ ऑफ AC बरोबर, आता आकृतीकडे येऊ आपण. ACचं माप काढताना R1 plus R3 करावं लागेल, म्हणजेच AN plus NC, कारण त्यांचा सामायिक शिरोबिंदू N आहे. ए केंद्र असलेले वर्तुळ आणि सी केंद्र असलेले वर्तुळ बाह्यस्पर्शी वर्तुळ आहेत, त्यांचा सामायिक शिरोबिंदू N आहे आणि या दोन केंद्रबिंदूमधील अंतर म्हणजे ए आणि सी बिंदूमधील अंतर जर आपल्याला काढायचं असेल तर त्यांच्या त्रिज्यांची आपल्याला बेरीज करावी लागेल, म्हणजे AN plus CN आणि म्हणजेच R1 plus R3. म्हणजे आपण इथं लिहू AC बरोबर लेंथ ऑफ AC बरोबर length of AN plus length of CN. ANचं माप किती आहे आपण घेतलेलं R1 plus R3 CNचं माप बरोबर 3 अधिक 3 बरोबर 6 सेमी. म्हणून आपल्याला इथं आलं AC बरोबर लेंथ ऑफ AC बरोबर 6 सेमी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.